लंबू जिराफ दादा एकदा जंगलातनं चालले होते. शांत ते चालले होते. जंगलात खूप शांतता होती. कुठेही वारा नव्हता, काही नव्हता. ते जंगलातनं चालत निघाले असताना त्यांना एका झाडीत सळसळ ऐकू आली. ते म्हणाले, इकडं तिकडं झाडाची फांदी हलेना, वाराही नाही आणि सळसळ कुठे चालल्या? म्हणून त्यांनी आपली मान, उंच मान खाली टेकली आणि बघत्यात तर झाडीत एक छोटंसं अस्वलाचं पिल्लू लपून बसलं होतं. मग जिराफ दादानी मान खाली केली आणि पिल्ल्याला म्हणाले, अरे ए बाळ, बाहेर ये, बाहेर ये. तेव्हा ते पिल्लू आणखीनच घाबरून झाडीत दडून बसलं. अरे बाळ, बाहेर ये, मी तुला काही करणार नाही, बाहेर ये बघू. म्हणताना ती छोटं पिल्लू आतूनच म्हणालं झाडीतून, नाही, मला भीती वाटत्या. अरे बाळ, मी तुला खाणार नाही, काही करणार नाही, तू बाहेर ये बघ. मग ते पिल्लू बाहेर आले आणि घाबरत होतं. मग जिराफ दादा म्हणाले, अरे बाळ, घाबरू नको, असा झाडीत का लपून बसलाय? मग ते म्हणाले, पिल्लू म्हणालं, तुम्ही जिराफ दादा का? हो, मी लंबू जिराफ दादा आहे. मग अहो काय झालं, माझी आई आणि मी अशीच जंगलातनं एक दिवशी फिरत निघालो आणि फिरता फिरता काय झालं, दोन शेरण्या आल्या आणि माझ्या आईवर हल्ला केला. मी घाबरून पळालो आणि एका झाडीत लपून बसलो. मग त्या दोन्ही शेरण्यांनी माझ्या आईला ठार केलं. त्यावेळेपासून मला भीती वाटत्या, मी घाबरून दडून बसतो. कुठं फळ मिळालं काय तेवढंच खातो आणि झाडीत दडून बसतो, मला खूप भीती वाटत्या. म्हणताना लंबू जिराफ दादा म्हणाले, हे बाळ, ह बघ, तुला आता घाबरायचं कारण नाही, तू माझ्याबरोबर चल माझ्या गुहेत, तुला नेतो मी आणि तुझा सांभाळ करतो, तू आता घाबरू नकोस. तुझे वडील कुठं आहेत? मग ते पिल्लू म्हणालं, माझ्या वडिलांचे नाव आहे रामू अस्वल मामा, ते गावाला गेलेत. माझी आई पण वारली, मी आता काय करू? म्हणून ते पिल्लू रडायला लागलं. मग लंबू जिराफ दादा म्हणाले, तू रडू नको बाळा, तुला आता मी छोटू म्हणतो, चल माझ्या गुहेत. असे म्हणून त्याला घेऊन गुहेत गेले. मग लंबू जिराफ दादानी त्याचा छान सांभाळ केला. रोज जंगलातली फळे खायला आणून द्यायचे, ताकदवान ताकद येईल अशी फळे खायला घालायचे. हळूहळू छोटू मोठा होऊ लागला. मग एके दिवशी लंबू जिराफ दादा म्हणाले, चल छोटू, तुला एका चांगल्या ठिकाणी मी नेतो आणि तेथे तू राहा. मग छोटू जिराफ दादांच्या बरोबर निघाला. मग बरेच अंतर चालून गेल्यावर जंगलातनं एका गुहेसमोर जिराफ दादा थांबले आणि त्यांनी हाक मारली, तारा मावशी, तारा मावशी, बाहेर ये. तेव्हा त्या गुहेतून एक वयस्कर अस्वल मावशी बाहेर आल्या आणि त्या म्हणाल्या, काय लंबू जिराफ दादा, आज कसं काय येणं केलं? काही नाही ग तारा मावशी, माझं एक काम आहे तुझ्याकडे. हो, सांगा की. आणि हे छोटं पिल्लू कोणाचं? तेव्हा जिराफ दादा म्हणाले, अगं तारा मावशी, हे छोटं अस्वल मामांचं पिल्लू आहे, रामू अस्वल मामांचं. आणि रामू अस्वल मामा गावाला गेलेत आणि ते आईबरोबर जंगलात फिरत असताना दोन शेरण्यांनी त्यांच्यावर हल्ला केला, याच्या आईला मारून टाकलं. त्यामुळं हे पिल्लू एकटं पडले, अनाथ आहे. मी माझ्या गुहेत थोडे दिवस सांभाळ केला, पण तू जास्त चांगलं सांभाळशील म्हणून तुझ्याकडे घेऊन आले. तुलाही मुलबाळ नाही. मग तारामावशी म्हणाली, ठीक आहे, मी सांभाळते छोटूला. म्हणून तिने छोटूला जवळ घेतलं आणि ती जिराफ दादांना म्हणाली, लंबू जिराफ दादा, तुम्ही काही काळजी करू नका, मी याला छान सांभाळते. मग लंबू जिराफ दादा निघून गेले. मग छोटू तारा अस्वल मावशीपाशी राहिला. मग तारा अस्वल मावशी जंगलातनं खूप रोज फळे आणून घालायच्या. मग छोटू फळे खायचा, शक्तिवर्धक फळे. हळूहळू छोटू मोठा झाला, ताकदवान झाला. त्याला जंगलातलं सगळं समजायला लागलं. मग तो तारा मावशीला म्हणायचा, मावशी तू गुहेत बस, मी बाहेर जाऊन जंगलातनं फळं आणतो, तू आता कष्ट करायचे नाहीत. मग तारा मावशी गुहेत बसायच्या आणि मग छोटू जंगलातनं फळे घेऊन यायचा, तारा मावशीला द्यायचा आणि तो खायचा. मग असे एकदा काय झालं, तारा मावशी का नाही अशाच आणि छोटू जंगलातनं फिरत निघाले होते. फिरता फिरता काय झालं, छोटूच्या आईला ज्या दोन शेरण्यांनी मारलं होतं त्या दोन शेरण्या छोटूला समोर दिसल्या. त्या दिसल्याबरोबर छोटू काय म्हणाला, अगं तारा मावशी, त्याच दोन शेरण्या आहेत बघ, त्या समोरून यायला लागली, आपल्यावर हल्ला करतील. तू दडून बस, मीही दडून बसतो, त्यांनीच माझ्या आईला मारलंय. असं म्हणल्या तारा मावशी दडायला जाणार तेवढ्यात त्या शेरण्या वेगात आल्या आणि तारा मावशीवर हल्ला केला. मग तारा मावशीवर हल्ला केल्यावर छोटूने दोघींना पटपट दोघींना धडक दिली. त्याबरोबर त्या लांब जाऊन पडल्या. मग तारा मावशी कशी तर उठून उभा राहिली. छोटू म्हणाला, तारा मावशी तू लांब जाऊन झाडीत लपून बस, मी यांचा सामना करतो. पण तारा मावशीला काय झालं, छोटूला सोडून तिला जावेना, ती तिथंच थांबली. मग छोटूने दोघींना टक्कर दिली. दोघीही पडायच्या उठायच्या. त्या अतिशय ताकदवान शेरण्या होत्या, त्यामुळे छोटूलाही त्या ऐकेनात. शेवटी छोटूने दोघींना धडक दिली. एक शेरणी इकडं पडली, दुसरी दुसरीकडे पडली. तारा मावशी होती तिथे पडली. मग दुसरी शेरणी उठली, तिने पटकन तारा मावशीला परत धडक दिली. तारा मावशी जाऊन दुसरीकडे पडली.
आणि तारा मावशी उठून उभी राहिली. परत शेरणी धडक द्यायला येणार तेवढ्यात तिथनं तिकडून लंबू जिराफ दादा आले आणि आपल्या पायाने अशी जी त्या शेरणीला धडक दिली, ती शेरणी जाऊन एका काट्यात पडली. इकडे छोटूनेही दुसऱ्या शेरणीला धडक दिली, तीही काट्यात पडली. आणि मग छोटूने जंगलातले दगड घेतले आणि मोठे मोठे दगड घेऊन दोन्ही शेरण्यांना फेकून फेकून मारले. दोन्ही शेरण्या तिथंच मरून गेल्या. मग लंबू जिराफ दादा म्हणाले, छोटू आता तू खूप हुशार झालायस, ताकदवान झालायस, आता तू तारा मावशीला वाचवलं, तुझा जीवही आता तू वाचवू शकतोस. थोड्या दिवसाने रामू अस्वल मामा येतील, त्यामुळे तू आता काळजी करू नको. तो तारा मावशीबरोबर तिच्या गुहेत राहा, माझं लक्ष आहेच. मग छोटू म्हणाला, जिराफ दादा, याच दोन शेरण्यांनी माझ्या आईला मारलं होतं. मग जिराफ दादा हसले आणि म्हणाले, अरे छोटू, तू त्याचा बदला घेतलास, तुझ्या आईला मारलं त्यांनी, तू त्यांना मारलंस, तू त्याचा बदला घेतलास, आई आपल्या आईचे उपकार विसरला नाहीस. असे म्हणून लंबू जिराफ दादा आपल्या गुहेकडे गेले आणि तारा मावशी छोटूला घेऊन आपल्या गुहेत निघून गेली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.